ही एजन्सी त्यांच्याकडे ती एजन्सी त्यांच्याकडे ही एजन्सी त्यांच्याकडे ती एजन्सी त्यांच्याकडे आणि एवढं सरकार सगळ्या एजन्सी घेऊन करता का अरे भाकरीच खाता का मोठा खाता तुम्ही लोक खायला तर भाकरच लागते ना ट्युमर खूप जरी टाकलं तर भाकर याच्या होते दीड काशी आणखी काय खातात मग एवढा पैसा सगळ्यांचे हिशे वाटे होतो काही इक्षात राहायला राहायला पाहिजे असाही नाही गरीबाचा गरीबाला जर मिळायचं तर राहलं दूर तुम्हाला एवढा पैसा पाहिजे कशाला मला खरंच प्रश्न पडतो माणसाची भूक असावी संजय शिरला कसा राहतो महाराष्ट्राला माहिती गेले संजय सिरसाट टाईट राहतो हो, संजय एक तिकडं फ्लॅट आहे इकडं असं आहे तसं डायरेक्ट दाखवतो आपण कुणाला घाबरत नाही आपण टाका आपण कुणाला घाबरत नाही कारण आपण करतो तर प्रामाणिकतेने करतो कुणाचे हा पैसे कुणाचे खात नाही आपण एवढं खातून सांगतो विकास कुठं करायचा असतो विकासाची काही व्याख्या का नाही विकास तुम्ही कुठे करता आता हा सुरक्ष पाटील जातो मत मागायला जाईल कुणाकडे जाईल तिथं लोक राहतात तिकडं नाही तर शेतात जाऊन मत मागेल नाही नाही शेतामध्ये एक जण गेला सकाळी चल तिकडं मत मागायचो जिथे लोक राहतात तिथे तर माणूस मत मागतो ना मावशी तुमच्या इतर डेनेज बँक करून देईल तुमच्या इथलचा रस्ता करून देईल तुमच्या इथं लाईट लावून देईल मावशी चिंता करू नका काही कॉर्पोरेशन मध्ये नगरपालिकेमध्ये काही काम कर तर करून देईल एवढं करतो आपण यांचा विकास कुठं ज्या ठिकाणी ओपन जागा आहे तिथं लेआउट आहे तिथं रस्ते आहे का नाही इथं म्हणजे जिथं लेआउट आहे काहीच तिथं रस्ते जिथं लोकर राहतात तिथं रस्ते नाही आजबल गरीब ती पहिल्यांदा पाहतो असं नसतं झालं तो पैसा हा आपला नसतो सरकार कुणाचाही असो पैसा हा जनतेचा असतो जनतेचा आणि मग जनतेचा पैसा हा जनतेसाठी वापरायचा असतो पहिले काही वेळा झालं पहिले तर काळ गेला आता लोक राजकारणाला घाबरत नाही पुढाऱ्याला घाबरत नाही मंत्राला घाबरत नाही ताबडतोब सांगतात हे इथं भ्रष्टाचार झाला काबडतोब बोलतात लोक परंतु यांनी केलं तर जातीचं राजकारण केलं यांचं राजकारण सुरुवात अशी झाली हे दलित तो आला जी त्यालाही वाटतं बा काय पाहा बाबासाहेबाचं नाव घेतो माणूस मोठा आहे पण बाबासाहेबाचं नाव घेत मुसलमान आले आदा बादा आदा भाईया भेटो ते चाहते रेमको त्यालाही वाटतं मुसलमानाचा सन्मान झाला पाटील आला रामराम पाटील तुमच्यामुळे तर राजकारण आलो सर तुम्हाला कामे लवकर अजून सर त्यांच्यासारखी किती बळी गेलं यादी किती मोठी एक माणूस जातो एक माणूस राजकारणामध्ये आम्ही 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 सांगू शकतो कार्यकर्त्यांना बरोबर घेतो ना तुम्ही त्याचे तो आपले झेंडे घेतो ना तो आपल्यासाठी घोषणा देतो ना तो घराची रागरामोळी करतो ना अरे त्याला मोठं करायचं शिका ना स्वतः मोठं होऊन काय होईल ज्या दिवशी कार्यकर्ता मोठा होईल त्या टायमाला लोक तुम्हाला देता म्हणते